नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पुरी शहरात होणाऱ्या जगन्नाथ रथयात्रा उत्सवाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेल्या पुरी शहरात जगन्नाथ रथयात्रा उत्सवाच्या वेळी दिसणारी आस्था आणि श्रद्धा यांचे भव्य वैभव आणि प्रदर्शन जगातील इतरत्र कोठेही दुर्लभ आहे. जगन्नाथ रथयात्रा का काढतात यामागील भाविक आणि विद्वानांची वेगळी वेगळी मतं आहेत. एका आधुनिक श्रद्धेनुसार असे म्हटले जाते की जेव्हा राजा रामचंद्र देवाने यवनाच्या स्त्रीशी लग्न केल्यानंतर इस्लाम स्वीकारला तेव्हा मंदिरात त्यांना प्रवेश करण्यास मनाई होती. तेव्हा केवळ जगन्नाथांचा भक्त असल्यामुळेच हा प्रवास त्यांच्यासाठी काढून घेण्यात आला. तर रथयात्रेमागील पौराणिक मान्यता अशी आहे की स्नान पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच जगाच्या नाथ श्री जगन्नाथ पुरी यांचा ज्येष्ठ पौर्णिमेला वाढदिवस आहे. त्या दिवशी भगवान जगन्नाथ यांच्यासह मोठा भाऊ बलराम आणि बहीण सुभद्रा यांना रत्नसिंहासनाहून खाली आणले जाते आणि मंदिराजवळ स्नान मंडपात नेले जाते. 108 कलशांनी त्यांना शाही स्नान घातलं जातं. मग असे मानले जाते की या स्नानातून प्रभू आजारी पडतात आणि त्यांना ताप भरतो. मग 15 दिवस प्रभूंना एका खास खोलीत ठेवलं जातं, ज्याला ओसार घर म्हणतात. 15 दिवसांच्या कालावधीत मंदिरांचे मुख्य सेवक आणि वैद्य यांच्याशिवाय कोणालाही महाप्रभू दिसणार नाहीत. या दरम्यान महाप्रभूंचे प्रतिनिधी अलारनाथजी यांची मूर्ती मंदिरात स्थापित केली जाते आणि त्यांना पूजा केली जाते. 15 दिवसानंतर भगवान बरे झाल्यानंतर खोलीतून बाहेर येतात आणि भाविकांना दर्शन देतात, ज्याला नवयौवन नेत्र उत्सव देखील म्हणतात. यानंतर दुसऱ्या दिवशी श्रीकृष्ण आणि मोठा भाऊ बलरामजी आपली बहीण सुभद्रासमवेत महाप्रभू मार्गावर येऊन रथावर चढून शहर दौऱ्यावर निघतात.
जगप्रसिद्ध जगन्नाथ रथ यात्रेचे वैभव आणि सौंदर्य पाहण्यासारखे आहे. भगवान जगन्नाथच्या रथ यात्रेशी संबंधित खास गोष्टी जाणून घेऊया. 1. पुरीच्या रथ यात्रेसाठी बलराम, श्रीकृष्ण आणि देवी सुभद्रेसाठी तीन वेगवेगळे रथ तयार केले जाते. रथ यात्रेमध्ये सर्वात पुढे बलरामचे रथ, मध्यभागी सुभद्रेचे रथ आणि सर्वात मागे भगवान जगन्नाथ श्रीकृष्णाचे रथ असतात. ते त्यांच्या रंगाने आणि उंचीवरून ओळखलं जातं. 2. बलरामांच्या रथाला तालध्वज म्हणतात. ह्याचा रंग लाल आणि हिरवा असतो. देवी सुभद्राच्या रथाला दर्पदलन किंवा पद्मरथ म्हणतात. हे काळे किंवा निळ्या आणि लाल रंगाचे असते. भगवान जगन्नाथच्या रथाला नंदीघोष किंवा गरुडध्वज म्हणतात. ह्याचा रंग लाल आणि पिवळा असतो. 3. भगवान जगन्नाथांचे नंदीघोष रथ 45.6 फूट उंच, बलरामाचे तालध्वज 45 फूट उंच आणि देवी सुभद्रेचे दर्पदलन रथ 44.6 फूट उंचीचे आहे. 4. सर्व रथ कडुलिंबाच्या पवित्र आणि लाकडापासून बनवले जातात, ज्याला दारू म्हणतात. यासाठी कडुलिंबाच्या निरोगी आणि शुभ झाडाची ओळख केली जाते. यासाठी जगन्नाथ देवळाची एक विशेष समिती बनवण्यात येते. 5. या रथांच्या निर्माणामध्ये कोणत्याही प्रकारचे खिळे किंवा काटे किंवा इतर कोणत्याही धातूंचा वापर केला जात नाही. या रथांसाठी लागणाऱ्या लाकडांची निवड वसंत पंचमीच्या दिवसापासून केली जाते आणि रथाचे बांधकाम अक्षय तृतीयेपासून सुरू होतं. 6. हे तिन्ही रथ तयार झाल्यावर छारपानारा नावाचा विधी करण्यात येतो. त्या अंतर्गत पुरीचे राजा गजपती पालखीमध्ये येतात आणि तिन्ही रथांची विधिविधानाने पूजा करतात आणि सोन्याच्या केरसुणीने रथ, मंडप आणि मार्ग स्वच्छ केलं जातं. 7. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या द्वितीया तिथीला रथयात्रा सुरू होते. ढोल, ताशे, रणशिंग आणि शंखांच्या आवाजात भाविक या रथाला ओढतात. असे म्हणतात की जे या रथाला ओढतात ते भाग्यवंत समजले जातात.
8. जगन्नाथ देवळापासून रथयात्रा सुरू होऊन पुरी शहरातून होते. हे रथ गुंडीचा देवळात पोहोचतात. इथे भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा 7 दिवस विश्रांती घेतात. गुंडीचा देवळामध्ये भगवान जगन्नाथच्या दर्शनाला आडत दर्शन म्हटलं जातं. 9. गुंडीचा देवळाला गुंडीचा बाडी देखील म्हणतात. हे देवांच्या मावशीचं घर आहे. या देवळाच्या विषयी आख्यायिका आहे की येथेच देव शिल्पी विश्वकर्मांनी भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि देवींच्या मूर्ती तयार केल्या. 10. आषाढ महिन्यातील 10व्या दिवशी सर्व रथ परत देवळाकडे परतीचा प्रवास करतात. रथांच्या परतीच्या या प्रवासाच्या विधीला बहुडा म्हणजे बहुनाथ यात्रा असेही म्हणतात. आता आपण पाहूया भगवान जगन्नाथ रथ यात्रेचे महत्त्व. भगवान जगन्नाथांची रथयात्रा केवळ धार्मिकच नाही तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाची आहे. यात्रेत सहभागी होणाऱ्या भाविकांचे सर्व दुःख, त्रास आणि अडचणी दूर होतात असे मानले जाते. त्यांचे जीवन आनंदी झाले असते आणि त्यांच्यासाठी मोक्षाचा मार्ग खुला झाला असता. या दिवशी अनेक भाविक त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी रथाची पूजा करतात किंवा दानधर्म करतात. असेही मानले जाते की रथयात्रेदरम्यान केलेल्या दानामुळे अक्षय पुण्य मिळते, जे अनेक जन्मांमध्ये फायदेशीर ठरते. जगन्नाथ रथ यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्यासाठी तीन स्वतंत्र आणि खास बांधलेले रथ. प्रत्येक रथाची रचना वेगळी असते आणि ती पारंपरिक पद्धतीने पूर्णपणे लिंबाच्या लाकडापासून बनवली जाते. जगन्नाथांचा नंदीघोष रथ लाल आणि पिवळ्या रंगाने सजवलेला आहे आणि त्याची उंची सुमारे 45.5 फूट आहे. किंवा खरंच फक्त एकच खिळा किंवा धातू वापरला जातो. या रथाला 16 चाके आहेत आणि तो इतर रथांपेक्षा मोठा आहे. रथ बनवण्याचे काम अक्षय तृतीयेपासून सुरू होते आणि स्थानिक कारागीर ते काम श्रद्धेने पूर्ण करतात. आता आपण पाहूया भगवान जगन्नाथ रथ यात्रेची कथा.
पौराणिक कथेनुसार आषाढ महिन्यात एकदा सुभद्रेला पुरी शहरात आल्यासारखे वाटते. तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान जगन्नाथ आणि बलभद्र यांनी तिला त्यांच्या रथात बसवून नगर दर्शनासाठी निघाले. एका खास मुक्कामादरम्यान त्यांनी त्यांच्या मामेभावाच्या घरी गुंडीचा मंदिरात 7 दिवस विश्रांती घेतली. दरम्यान हजारो भक्त किंवा यात्रेकरू सामील होतात, प्रभूंचे स्वागत करण्यासाठी रस्त्यावर गर्दी करतात आणि रथ वाहून नेण्याचा मान मिळवण्यासाठी उत्सुक असतात. आठव्या दिवशी भगवान पुन्हा आपल्या मंदिरामध्ये परततात आणि परतीच्या वाटेवर अनेक पवित्र ठिकाणी धार्मिक विधी आणि उत्सव आयोजित केले जातात. यात्रा ही श्रद्धा, परंपरा आणि भक्तीचा एक अद्भुत संगम आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.